तबला वादनाला आंतरराष्ट्रीय स्वरूप हे झाकीर हुसेन साहेबांनी दिलं. सरकार उत्तर द्यायला सक्षम आहे. सरकार कुठलीही बाजू लपवून ठेवणार नाही. सरकार कुठेही मागे पुढे पाहणार नाही. ओबीसींबद्दल बोलायचा काँग्रेसला अधिकार नाही, कारण काँग्रेसच्या उभ्या जीवनामध्ये ओबीसींवर अन्याय करण्याच्या व्यतिरिक्त काँग्रेसने काही केलं नाही. प्रसिद्ध तबलावादक पद्मविभूषण उस्ताद झाकीर हुसेन यांचा निधन झाल्याची बातमी ही समजली. खऱ्या अर्थानं तबल्यापासून ताल वेगळा झाल्यानंतर जी पोकळी निर्माण होईल तशाच प्रकारची पोकळी ही त्यांच्या जाण्याने निर्माण झाली आहे. तबला वादनाला आंतरराष्ट्रीय स्वरूप हे झाकीर हुसेन साहेबांनी दिलं आणि जवळपास तीन पिढ्यांना त्यांच्या मैफिलीने मंत्रमुग्ध केलं. त्यांचा तो बाज, त्यांचा तो आविर्भाव आणि त्यांच्या बोटातली जादू हे बघणं म्हणजे एक पर्वणी होती. आणि लाखो लाखो तरुणांना त्यांनी तबला वादनाकडे आकृष्ट केलं आणि प्रत्येक तबला वादकाचा एकच ध्येय असायचं की मला उस्ताद झाकीर हुसेन यांच्यासारखा तबला वाजवायचा आहे. खरं तर मी असं म्हणेन की ही अशी क्षती आहे की जी कधी भरून निघू शकत नाही. त्यांच्याकडनं प्रेरणा घेतलेले त्यांच्या कुटुंबातील मंडळी असतील किंवा इतरही अनेक शिष्य असतील, यांच्या माध्यमातनं त्यांचं तबला वादनाची पद्धती ही चिरकाल जिवंत राहील. पण आता मैफिलीमध्ये ते दिसणार नाहीत, ही खंत मात्र प्रत्येक भारतीयाच्या मनात असेल. मी त्यांना मनापासनं श्रद्धांजली अर्पण करतो.
आणि त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सर्व सामील आहोत, एवढंच या प्रसंगी बोलतो.
सर, काल तुम्ही विरोधी पक्षाला आवाहन केलेलं होतं की माध्यमांमध्ये नव्हे तर विधिमंडळात येऊन चर्चा करावी. आज अंबादास दानवेंनी तुम्हाला खुलं आवाहन केलंय की विधिमंडळात जर चर्चा करायची तयार असेल तर फक्त तुम्ही खोटं बोलू नका.
मला असं वाटतं की या ठिकाणी अंबादास दानवे असतील किंवा विरोधी पक्षाच्या इतरही सदस्यांना माझं अतिशय प्रांजळपणे आव्हान आहे की त्यांनी पाहिजे ती चर्चा करावी. जे महत्त्वाचे विषय आहेत त्या विषयांवर त्यांना हवी ती चर्चा करावी. सरकार उत्तर द्यायला सक्षम आहे. सरकार कुठलीही बाजू लपवून ठेवणार नाही. सरकार कुठेही मागे पुढे पाहणार नाही. मात्र विरोधकांनी केवळ राजकारण करायचं ठरवलं तर मग राजकीयच उत्तर मिळेल.
सर, काल मंत्रिमंडळ विस्तार झाला. वापर करते आणि नंतर फेकून देते असं विजय वडेट्टीवार म्हणतायत. नाना पटोले म्हणतात मला याचा चांगला अनुभव आहे.
पस्तीस हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडलेल्या आहेत, त्या लवकरच चर्चेनंतर मंजूर होतील. आपण जर बघितलं तर आपला अर्थसंकल्प सहा लाख कोटीपेक्षा मोठा आहे. जेव्हा आपला अर्थसंकल्प दोन अडीच लाख कोटीचा होता तेव्हाही आपण पंधरा हजार कोटीच्या पुरवणी मागण्या मांडायचो. आणि विशेषतः जेव्हापासनं आपण नवीन अकाउंटिंग सिस्टीम सुरू केलेली आहे तेव्हापासनं पुरवणी मागण्यांची संख्या वाढलेली आहे. कारण पूर्वी आपण जवळपास वर्षभरातल्या सगळ्या गोष्टी बजेटेड करायचो, आता आपण त्या अर्थसंकल्पित केल्या तरी ॲक्च्युअल त्या मागण्यांच्या संदर्भात जे बजेटिंग आपण करतो ते पुरवणी मागण्यांमध्ये करतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की पस्तीस हजार कोटीच्या या पुरवणी मागण्या आलेल्या आहेत. योग्य चर्चा करून त्या मागण्या आम्ही मंजूर करू.
सुधीर भाऊंच्या बाबतीमध्ये चर्चा सुरू आहे. सुधीर भाऊ सुधीर भाऊ विधानसभेच्या कामकाजात सहभागी होणार नाही अशी चर्चा सुरू आहे. तुमची काही चर्चा झाली आहे का सुधीर भाऊंसोबत?
पहिल्यांदा तर ओबीसींबद्दल बोलायचा काँग्रेसला अधिकार नाही, कारण काँग्रेसच्या उभ्या जीवनामध्ये ओबीसींवर अन्याय करण्याच्या व्यतिरिक्त काँग्रेसने काही केलं नाही. महाराष्ट्रातलं ओबीसी मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना स्थापन झालं. महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाकरता अठ्ठेचाळीस जी आर हे आमच्या सरकारने काढले, मी आणि शिंदेसाहेब असताना. महाज्योतीची स्थापना असेल, बावन्न हॉस्टेल असतील, शिक्षणाची व्यवस्था असेल, पीएच डीची व्यवस्था असेल, वेगवेगळ्या प्रकारे विदेशी शिक्षणाची व्यवस्था असेल, रोजगाराची व्यवस्था असेल, सगळ्या बाबतीतली कामं ही महायुतीच्या सरकारने आम्ही केलेली आहेत. काँग्रेसला दाखवण्यासारखं एकही काम नाही. देशामध्ये देखील इतक्या वर्षांनंतर ओबीसी समाजाला त्या ठिकाणी संवैधानिक दर्जा हा मोदीजींनी दिला. जवळजवळ साठ पासष्ट वर्षानंतर मेडिकल ज्या ऍडमिशन आहेत त्याच्यामध्ये ओबीसींना आरक्षण हे मोदी साहेबांनी दिलं. आणि आजही आपण पाहू शकतो, मोदी साहेबांचं मंत्रिमंडळ असेल किंवा आमचं मंत्रिमंडळ असेल, सर्वाधिक ओबीसी मंत्री आमच्या मंत्रिमंडळात पाहायला मिळतात. त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेस पक्षामध्ये नाना पटोले, विजय वडेट्टीवारवर जो अन्याय होतो त्याबद्दलचा राग तरी आमच्यावर काढू नये, त्यांनी तो योग्य ठिकाणी काढावा.
विदर्भाचा अनुशेष भरला जाईल का साहेब? विदर्भाचा अनुशेष.
sudhir mungantiwar
माझी सुधीर भाऊंची नीट चर्चा झालेली आहे. सुधीर भाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि जसं मी सांगितलं की पक्षाने काही लोकांना मंत्रिमंडळात न घेण्याच्या पाठीमागे त्यांना काही विशिष्ट जबाबदारी देण्याचा मानस तयार केलेला आहे. शेवटी पक्ष आणि सरकार या दोन्ही गोष्टी आपल्याला चालवायच्या असतात. त्यामुळे काही वेळी सरकारमध्ये काम करणारे पक्षात काम करतात, काही पक्षात काम करणारे सरकारमध्ये काम करतात. सुधीरभाऊ अतिशय अनुभवी नेते आहेत, महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे आमच्या केंद्रीय पक्षाने त्यांच्याबद्दल काही विचार करूनच त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही.
जितेंद्र आव्हाड यांनी यांनी म्हटलं जपानमध्ये बंद झालं ईव्हीएम. जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं जपानमध्ये ईव्हीएम बंद झालाय.
सर, ईव्हीएम वरतून विरोधकांनी
जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं जपानमध्ये ईव्हीएम बंद झालाय, मग आपल्या इथे का नाही भारतात?
जितेंद्र आव्हाड मनात येईल ते बोलतात, त्यांना कुठला पुरावाही लागत नाही, त्यांना आगाही लागत नाही आणि पिछाही लागत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या प्रश्नांना मला उत्तर विचारू नका. त्यांच्यासारखे बोलणारे काही लोक आहेत, मी तुम्हाला नावं सांगेन, त्यांना उत्तर विचारा.
तुम्ही.